दिल, दिमाग और दम का होगा ये गेम।
पर यह गेम नहीं होगा सबके लिए सेम टू सेम.
तुम्ही चार चार लफडे करा, मुलींना लग्नाचे आमिष दाखवून फसवा, त्यांच्या आयुष्याशी खेळा, तरीही तुम्ही बिग बॉस होऊ शकताय, असा जणू संदेश यंदाच्या बिग बॉसच्या सतराव्या सीझननं दिलाय. कलर्सवरील या शोचा विजेता ठरलाय तो लफडेबाज मुनव्वर फारुकी, ज्याचे शो मध्ये एक नव्हे तर चार चार लफडे उघडकीस आले. जो अभिनेत्री मनारा चोप्राच्या इमोशन्सशी सातत्याने खेळताना दिसला त्या मुनावर फारुकीला सलमान खाननं बिग बॉसचा विजेता घोषित करून सर्वांनाच मोठा धक्का दिलाय. तर सेलिब्रिटी स्टेटसला झुगारून जी मोकळेपणानं शो मध्ये वावरली, चुकीच्या मुद्द्यांवर आपल्या पतीशी भांडली आणि संसार तुटतोय की काय अशी भीती बाळगत जिने शो मध्येच आपल्या पतीसह सासरच्या मंडळींची कासावीस होऊन मनापासून समजूत काढली, त्या अंकिता लोखंडेला मात्र बिग बॉसने चौथ्या स्थानावर ठेवलंय. म्हणजेच संसार टिकवण्यासाठी संघर्ष करणारी चौथ्या स्थानावर आणि लफडेबाजी करून आपल्या इज्जतीचा तमाशा करणारा पहिल्या स्थानावर, अशी यंदाच्या बिग बॉसची गत झाली. त्यामुळे यंदाचा बिग बॉस शो हा बायस्ड होता अशी भावना दर्शकांची झाली आहे. संपूर्ण महाराष्ट्र जिच्यावर प्रेम करत होता आणि राजस्थानही आपली सून म्हणून जिला भरभरून प्रतिसाद देत होता, ती मराठमोळी अंकिता लोखंडे हा शो जिंकू शकली नाही. इतक्या मोठ्या दोन राज्यांमधील दर्शकांचं प्रेम मिळवणारी अंकिता चौथ्या स्थानावर राहते यावर अजूनही दर्शकांचा विश्वास बसत नाहीये. मघा म्हटल्याप्रमाणे यंदाचा बिग बॉसचा शो हा स्क्रिप्टेडच वाटत होता. यंदा मी बायस्ड असेल असं बिग बॉसने डंके की चोटने सांगितलं, परंतु सुरुवातीलाच स्क्रिप्टेड शोची झलक दिली. त्यातच सलमान खानच्या बदलत्या भूमिकाही या आरोपाला पुष्टी देणाऱ्या ठरल्या. या पूर्वीच्या शोमध्ये बाहेरच्या बाबींची घरात चर्चा करायलाच बंदी होती. यंदा मात्र या महत्वाच्या नियमाचं उल्लंघन करून बिग बॉसनेच बाहेरच्या बाबी घरात आणल्या. मुनव्वर फारुकी याचं मासलेवाईक उदाहरण आहे. मुनावरच्या निमित्तानं बिग बॉसच्या ठराविक पॅटर्नही यंदा ठळकपणे पुढे आलाय. एखाद्या स्पर्धकाची सुरुवातीला चांगली बाजू मांडा, त्यानंतर त्याला उच्च पातळीवर बदनाम करा, त्यानंतर त्याला बिग बॉसच्या घरात एकटे पाडा आणि बिचारा म्हणून त्याची इमेज झाली की मग त्याला विजेता म्हणून जाहीर करा. पहिल्या सीझन पासून बिग बॉसच्या शो मध्ये असंच काहीसं घडत असल्यामुळे आता शो पाहणाऱ्यांची संख्या घटणार असं दिसतंय.
बिग बॉसच्या शोमध्ये सारं काही चांगलं चाललं असताना बिग बॉसलाच वाटलं की शो बोरिंग होतोय, त्यामुळे त्यानं पहिलं टार्गेट केलं ते अंकिता लोखंडे आणि विकी जैनच्या जोडीला. या जोडीतले अगदीच छोटे छोटे वाद सातत्यानं दाखवून त्यांच्यात पटतच नाही अशी दोघांची प्रतिमा करण्यात आली. त्यांनी बिग बॉसच्या घरात जगलेले चांगले क्षण दाखवण्यातच येत नव्हते. त्यामुळे स्वाभाविकच अंकिता आणि विकी भैयाच्या घरच्यांना दोघांची काळजी लागली. अशा काळजीच्या प्रसंगीच विकी भैयाची आई आणि अंकिताची सासू तसेच अंकिताच्या आईला बिग बॉसमध्ये बोलवण्यात आलं. यात अंकिता आणि तिच्या सासूत झालेल्या संवादाचा विसंवाद झाला. सासूने जुन्या विचारांना कुरवाळत काही वादग्रस्त वक्तव्य केलीत आणि त्यानंतर झालेल्या संपूर्ण शोमध्ये हीच वक्तव्य अंकिताला ऐकवण्यात येऊन आता तुझा संसार तुटणार असं भासवण्यात आलं. वास्तविक असं इतकं काही भलं मोठं झालंच नव्हतं की ज्यामुळे अंकिताचा संसार तुटेल. पण बिग बॉसने आपला शो हिट करण्याच्या नादात अंकिताच्या संसाराचीही पर्वा केली नाही. बिग बॉसच्या या खेळीमुळे अंकिताचा आत्मविश्वास कमी कमी होत गेला. अखेरच्या दोन दिवसांपूर्वी अंकिताची जी चित्रफीत दाखवली ती बायस्ड होती. यात विकी भैया जणू खलनायक आहे असं दाखवण्यात आलं. अंकितानेही परिस्थितीचा फायदा न उचलता हे दृश्य कसं चुकीचं दाखवण्यात आलं हे प्रामाणिकपणे सांगितलं. कारण अंकिताला शोपेक्षा तिचा संसार महत्वाचा होता. कदाचित बिग बॉसच्या निकषात इतका प्रामाणिकपणा अपेक्षित नसल्यामुळे अंकिताला शोच्या शेवटच्या क्षणी साईड ट्रॅक करण्यात आलाय. या शोच्या निमित्तानं अंकिता लोखंडेचं व्यक्तिमत्व खुलेपणानं पुढे आलंय. प्रसिद्ध अभिनेता सुशांत सिंग राजपूत बरोबरच्या तिच्या अफेअरवर ती मोकळेपणानं शोमध्ये बोलली. सुशांतवरून तिच्यावर बाहेरच्या दुनियेत आरोपांच्या अक्षरशः फैरी झाडल्या होत्या. असं असताना ती सुशांत विषयी कधीही वाईट किंवा चुकीचं बोलली नाही. त्याची चांगली बाजूच दर्शकांसमोर आणत गेली. दुसरीकडे पती विकी जैनचं मूड सांभाळताना त्याच्या बदलणाऱ्या भूमिकांचंही तिने जाहीरपणे खंडन केलं. आपल्या दिवंगत वडिलांबाबत बोलणाऱ्या सासूबाईंना तिने आदरानं असं वक्तव्य करू नका असं समजावलं. मुनावर फारुकीशी जितकी घट्ट मैत्री केली तितकीच कट्टर दुश्मनी मनारा चोप्राशीही निभावली. म्हणजेच मानवी भावभावनांचं पूर्णतः दर्शन अंकितानं या शोमध्ये घडवलंय. त्यामुळे दर्शकांचा, विशेषतः महिला वर्गाचा तिला भारताभरातून भरभरून प्रतिसाद मिळत गेला. पण बिग बॉसने ठरवलंच होतं की विजेता म्हणून अशा व्यक्तीला जाहीर करायचं की ज्याची शोमुळे पूर्णतः इज्जत वेशीला टांगली गेली. मुनावर फारुकीची सुरुवातीला अतिशय चांगली बाजू दाखवण्यात आली, मात्र तिसऱ्या आठवड्यात त्याची एक्स गर्लफ्रेंड आयशा खानला शोमध्ये आणून बिग बॉसने गोंधळ उडवून दिला.
आयशाने मुनावरच्या चारित्र्याशी संबंधित ज्या गोष्टी सांगितल्या त्या थक्क करणाऱ्या होत्या, शिवाय त्या तितक्याच संतापदायी देखील होत्या. एकच मेसेज दोन मुलींना मोबाईलवर पाठवून दोघींच्या भावनांशी खेळणाऱ्या मुनावरला आयेशानं उघडं पाडलं. एका वेळी दोघींबरोबर अफेअर सुरू असताना मुनावरने लग्नासाठी तिसऱ्याच मुलीला प्रपोजल पाठवल्याचं या शोमधून उघडकीस आलंय. इतकंच नाही तर मुनावरला पाच वर्षांचा मुलगा असतानाही त्यानं नाझिलाला ही महत्वाची गोष्ट सांगितली नाही, हे देखील शोमधून दर्शकांना कळालं. मुलींना खेळणं समजून त्यांच्या भावनांशी खेळणाऱ्या मुनावरचा देशभरातून निषेध व्यक्त होत असताना बिग बॉस आणि सलमान खान मात्र त्याच्या चुकांवर पांघरून टाकण्यात धन्यता मानत होते. इतकंच नाही तर मुनावर कसा चांगला आहे आणि त्यानं बाहेर जे काही केलं ते कसं चुकीचं नव्हतं याचं समर्थनही करण्यात सलमानना लाज वाटली नाही. त्यामुळे या शो मधून दर्शकांनी नक्की काय घ्यायचं असा प्रश्न उपस्थित झालाय. हा शो व्यक्तिमत्वांचा शो आहे, नातेसंबंधांचा शो आहे असं बिग बॉस कडून वारंवार सांगण्यात येतं. असं असतानाही मुनावर सारख्या कॅरेक्टरलेस माणसाला विजेता ठरवून बिग बॉसनं आपल्याच पायावर धोंडा पाडून घेतलाय. महत्वाचं म्हणजे शोचा सेकंड रनरअपही असा होता ज्याने भर शोमध्ये दुसऱ्या स्पर्धकाच्या थोबाडीत मारली. मारहाण करणं ही बाब बिग बॉसच्या सर्वात महत्वाच्या नियमांचं उल्लंघन करणारी आहे. अशा स्पर्धकाला आजवर बिग बॉसमध्ये शोचा बाहेरचा रस्ता दाखवण्यात आला. मारहाण करण्यास कुणी कितीही प्रवृत्त केलं तरी सहनशीलता दाखवून आपल्या भावनांवर नियंत्रण करणं कसं गरजेचं असतं हेच यापूर्वीच्या बिग बॉसमधून बघायला मिळतं. पण यंदा मात्र मारहाणीचं समर्थन करीत अभिषेक कुमारला पुन्हा बिग बॉसमध्ये प्रवेश देण्यात आला. इतकंच नाही तर त्यानंतर अभिषेकच्या स्क्रिप्टेड भावनांचं बिग बॉसनेच भांडवल केलं. त्याची एक्स गर्लफ्रेंड ईशाची शोमधून एक्झिट झाल्यानंतर अभिषेकने जे दुःख झाल्याचं नाटक उभं केलं ते खरं तर कुणालाच पटलं नाही. पण बिग बॉसने हेच हायलाइट करून त्याला अंतिम स्थानापर्यंत पोहोचवलं. मनारा चोप्राच्या बाबतीतही बिग बॉसची भूमिका दुटप्पीच होती. मुनावरचं जेव्हा आयशा आणि अन्य एक्स गर्लफ्रेंड बाबतचा खुलासा केला तेव्हा आयशा तिथून उठून गेली. तिच्या तडक मागे जात मुनावर तुझ्यावर प्रेम करत नाही असं त्याने सांगितलंय, त्यामुळे तू त्याचा नाद सोडून दे असा सल्ला मनारा चोप्रानं दिला. प्रत्यक्षात मुनावर असं काही बोललाच नव्हता. हा मुद्दा ईशा मालवीयने उठवला. मात्र त्यावरून वीकेंड वॉरमध्ये ईशालाच सलमानने झापलंय. खोटारड्या मनावरची बाजू मात्र घेतली. दुसरीकडे शो मध्ये अक्षरशः काहीच न केलेल्या अरुण शेट्टीला टॉप फाईव्ह मध्ये स्थान देऊन बिग बॉसने आणखी एक आश्चर्याचा धक्का दिलाय. अरुणपेक्षा ईशा, समर्थ, विकी भैया यासारखे अनेक स्पर्धक होते जे शोला इंटरेस्टिंग बनवत होते.
पण त्यांची कदर बिग बॉसनं केली नाही ना सलमान खानने. थोडक्यात यंदाच्या बिग बॉसमध्ये सलमान खानने लोकांचं व्यक्तिमत्व पोर्ट्रे केलंय, त्यामुळे हा संपूर्ण शो स्क्रिप्टेड वाटला. याविषयी शो मधील एक स्पर्धक अनुराग डोभालनं शो नंतर जाहीरपणे आपली भूमिका मांडली. केवळ वशिल्याच्याच लोकांना सातत्यानं कसं हायलाईट केलं जातं आणि सर्वसामान्य स्पर्धकांचा आवाज कसा दाबला जातो हे अनुरागनं त्याच्या चॅनलवर स्पष्ट केलंय. त्याचं म्हणणं अनेक नेटकऱ्यांना पटतंय. बिग बॉसचा शो केवळ त्यातील स्पर्धकांसाठी नसतो, तर तो दर्शकांसाठीही असतो. दर्शकही त्यातून अनेक गोष्टी शिकत असतात. बाहेरच्या दुनियेत तुम्हाला बिग बॉस बनायचं असेल तर कोणते गुण तुमच्यात असावेत आणि कोणते अवगुण तुमचा घात करू शकतात हे या शोमधून दर्शकांना शिकायला मिळतात. त्यामुळेच लोकांना हा शो आवडतोय. पण लोकांच्या आवडीनिवडीला तेल लावत बिग बॉसचे क्रिएटर्स आता वाईट वृत्तीची भलामण करीत चुकीचा संदेश दर्शकांना देत आहेत. असं वारंवार झालं तर लोक शो बघणंच बंद करतील. Sunita Chauhan, Saprem Marathi bureau, Mumbai.